यंदाच्या मनपा बजेटमध्ये कोणतीही कर दर वाढ नाही. मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचा ऐतिहासिक निर्णय. शहरातील नागरिकांना उत्तम मूलभूत सुविधा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रक्कम रुपये दोन हजार सहाशे बेचाळीस पूर्णांक एकोणसत्तर शतांश कोटी जमा. तसेच रक्कम रुपये एक हजार नऊशे पंधरा पूर्णांक साठ शतांश कोटी खर्चाचे वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसचे यंदाच्या सुधारित अंदाजपत्रकानुसार कोणतीही कर दर वाढ नाही. मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी ऐतिहासिक निर्णय दिला आहे. महापालिकेचे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे रक्कम रुपये तीन हजार तीनशे एकसष्ट पूर्णांक पंचवीस शतांश कोटी जमा. रक्कम रुपये तीन हजार तीनशे एकसष्ट पूर्णांक शून्य शतांश कोटी खर्चाचे आणि रक्कम रुपये पंचवीस लक्ष शिल्लकचे मूळ अंदाजपत्रक महापालिका आयुक्त व प्रशासक डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्याकडून सादरीकरण करून मंजुरी देण्यात आली आहे. शहरातील नागरिकांना उत्तम दर्जाच्या मूलभूत सोयी सुविधा पुरविण्यावर भर देणाऱ्या व नागरिकांवर कोणत्याही प्रकारच्या करवाढीचा बोजा न टाकणाऱ्या सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अंदाजपत्रकाचे आज सादरीकरण करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने मालमत्ता करापोटी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये रुपये सहाशे पूर्णांक शून्य शतांश कोटी उत्पन्न अपेक्षित आहे. पाणीपट्टी वसुलीच्या विविध उपाययोजना राबवून सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये रुपये एकशे एक पूर्णांक शून्य शतांश कोटींचे उत्पन्न अपेक्षित धरले आहे. शासनाकडून जीएसटी अनुदान व मुद्रांक शुल्कापोटी रक्कम रुपये चारशे त्र्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी शतांश कोटी अनुदान अपेक्षित धरले आहे. शासकीय अनुदाने व अंशदाने या अंतर्गत प्राथमिक शिक्षण वेतन अनुदानासह रक्कम रुपये एकशे तेहतीस पूर्णांक एकोणसाठ शतांश कोटी अनुदान अपेक्षित धरण्यात आले आहे. भांडवली उत्पन्नामध्ये शासनाकडून मूलभूत सोयी सुविधा, खासदार आमदार स्थानिक विकास निधी, पंधरावा वित्त आयोग, M M R D A अनुदान, स्वच्छ भारत मिशन तसेच विविध शासकीय अनुदानातून विविध योजनांकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये रुपये सातशे सत्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी शतांश कोटी अनुदान अपेक्षित धरले आहे. विभागनिहाय खर्चाच्या तरतुदी अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये महसुली खर्चा अंतर्गत रु. एकशे पस्तीस पूर्णांक एकतीस शतांश कोटी व भांडवली खर्चा अंतर्गत रुपये सत्तेचाळीस पूर्णांक शून्य शतांश कोटीची तरतूद करण्यात आली आहे. रस्ते सफाई यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून करण्याच्या दृष्टिकोनातून चार पॉवर स्वीप वाहनांची खरेदी करण्यात आली असून त्यात धूळ साफ करणे व रस्त्यालगत पडलेला कचरा यांत्रिक पद्धतीने साफ करणे कामे केली जातात. महापालिकेच्या सात प्रभागातील कचरा संकलन, वाहतूक आणि रस्ते साफसफाईकरिता महापालिकेमार्फत D B F O T design build finance operate transfer तत्वावर ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आलेली असून यामध्ये टिपिंग फी मॉडेलऐवजी कॉस्ट सर्व्हिस मॉडेलवर निर्धारित करण्यात आलेल्या स्वच्छता मानांकनानुसार करण्यात येणार आहे. त्यामुळे मानांकनाची पूर्तता न झाल्यास ठेकेदारास दंड आकारण्यात येणार असल्याने कचरा संकलन व वाहतूक कामात गुणवत्ता राखणे शक्य होणार आहे. शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत वर्ग एक ते चार मधील बत्तीसशे बत्तीस अधिकारी, कर्मचारी यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देणे, अत्यावश्यक सेवेतील पदे सरळसेवेने भरणे, सत्तावीस गावातील चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना महापालिकेत सामावून घेणे इत्यादी कामे प्रस्तावित असून याकरिता अंदाजे रुपये ऐंशी पूर्णांक शून्य शतांश कोटी वार्षिक खर्च अपेक्षित आहे. मुख्यमंत्री शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत ईज ऑफ लिव्हिंग अंतर्गत सर्व नागरी सुविधा केंद्रांचे अपग्रेडेशन करण्यात येणार आहे. महापालिकेच्या इमारतीत दुसऱ्या मजल्यावर संविधान थीम बेस प्रतीक्षालय बनविण्याचे नियोजन आहे, ज्याचा फायदा महापालिका कर्मचाऱ्यांना व नागरिकांना होईल. शहरातील सर्व रस्त्यांच्या देखभाल व दुरुस्तीसाठी एकूण रुपये तीस पूर्णांक शून्य शतांश कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. कल्याण पूर्व येथे ड प्रभाग कार्यालयाजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा व ज्ञान केंद्राचे काम पूर्ण करण्यात आले असून याकामी रुपये सोळा पूर्णांक पंच्याऐंशी शतांश कोटी इतका खर्च येत असून त्यापैकी रक्कम रुपये नऊ पूर्णांक शून्य शतांश कोटी शासनाकडून मंजूर झाला आहे. महापालिका क्षेत्रातील उद्याने व मैदाने यांची निगा व देखभालीसाठी एजन्सीची नियुक्ती करण्यात आली असून पासष्ट उद्यानांचा व सतरा मैदानांचा समावेश असून त्याकरिता तीन वर्षांसाठी रक्कम रुपये सतरा पूर्णांक शून्य शतांश कोटी खर्च अपेक्षित आहे. मौजे बारावे येथे सुसज्ज बगीचा विकसित करण्यात येत असून त्यामध्ये ऑटिझम व्हिलेज, किड झी इत्यादी सुविधा पुरविण्यात येणार आहेत. मांडा टिटवाळा पूर्व येथे तीन एकराच्या क्षेत्रफळाच्या भूखंडावर हरितक्षेत्र व सुसज्ज बगीचा तयार करण्यात येत आहे. दिव्यांग कल्याण व पुनर्वसनाकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये रुपये एकोणीस पूर्णांक दहा शतांश कोटीची तरतूद करण्यात आली आहे. शहरातील बेघरांसाठी महापालिका दोन निवारा केंद्र चालवित असून वृद्धापकाळाने जर्जर झालेल्या बेघरांकरिता कचोरे येथे वृद्धाश्रम उभारणे व चालविणे याकरिता रुपये पन्नास पूर्णांक शून्य शतांश लक्ष तरतूद करण्यात आली आहे. महिला व बालकल्याण विभागांतर्गत महिला व बालकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन मधील महिला पोलिसांच्या दामिनी पथकाकरिता सोळा स्कूटी वाहने भेट देण्यात येणार आहेत. महापालिका कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार महिलांकरिता महिला वसतिगृह उभारण्याचे प्रस्तावित असून त्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे.
तसेच महिलांसाठी कायदेशीर सल्ला देण्यासाठी समुपदेशन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. याकरिता महसुली व भांडवली कामांकरिता रक्कम रुपये चौदा पूर्णांक सोळा शतांश कोटींची तरतूद करण्यात आली आहे. महापालिका शाळांतील व्यवस्थापन व शिक्षणात नाविन्यता आणण्यासाठी आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्यक कार्यक्रम राबविण्यात आला असून नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान अभ्यासक्रमाचा भाग म्हणून solar operated robotics coding artificial intelligence प्रयोगशाळा ही सुविधा विद्यार्थ्यांना पुरविण्याकामी रुपये तीन पूर्णांक शून्य शतांश कोटी मंजूर करण्यात आले आहेत. महापालिकेच्या शाळांची दुरुस्ती, रंगकाम, फर्निचर इत्यादी बाबींकरिता रुपये एकोणीस पूर्णांक एक्केचाळीस शतांश कोटी तसेच राज्य शासन व महापालिका यांच्या माध्यमातून आदर्श शाळा उभारण्याकरिता रक्कम रुपये आठ पूर्णांक वीस शतांश कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शक्तिधाम कल्याण पूर्व येथे तीस खाटांचे प्रसूतिगृह कार्यान्वित करण्यात आले असून शास्त्रीनगर सामान्य रुग्णालय, डोंबिवली पश्चिम येथे प्रत्येकी दहा बेड क्षमतेचे एन I C U व पी I C U सुरू करण्यात आले आहे. कैलास गार्डन, कल्याण पश्चिम येथे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे प्रस्तावित असून वसंत व्हॅली प्रसूतिगृह बाह्य यंत्रणाद्वारे चालविण्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. या सर्वांसाठी महसुली खर्चाअंतर्गत रक्कम रुपये त्रेपन्न पूर्णांक चाळीस शतांश कोटी तरतूद करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या चार नागरिक सुविधा केंद्रांच्या बळकटीकरणाचे काम प्रस्तावित करण्यात आले आहेत. या अंतर्गत सर्व नागरिक सुविधा केंद्रांची एकसारखी अंतर्गत रचना युनिक थीम करण्यात येणार आहे. आरोग्य सुविधा, महिलांसाठी सुविधा, नागरिकांसाठी अद्ययावत नागरिक सुविधा केंद्रे, स्वच्छता, उद्याने या सर्वकष बाबींचा अंतर्भाव या वर्षीच्या अंदाजपत्रकात करण्यात आला आहे.
संकल्प सादर केला आहे. काय विशेष आहे या संकल्पनात, काय माहिती द्याल?
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा तेहतीसशे एकसष्ट कोटीचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जे नागरिकांचं सोयी नागरिकांसाठी सोयीसुविधा तसेच सामाजिक उपक्रम जे आहेत त्याच्यासाठी नदीची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षामध्ये आपण प्रामुख्याने स्मशानभूमी तसेच शिक्षण व्यवस्था बळकट करण्यासाठी प्रयत्न केला होता, तेही पुढच्या वर्षात कंटिन्यू होणार आहे.
स्पीकर बंद केला पाहिजे.
यासोबत उद्यानांसाठी विशेष तरतूद ठेवण्यात आलेली आहे आणि या वर्षामध्ये आपण आरोग्य व्यवस्था बळकट करण्या करून देण्यावर भर देणार आहोत.
दीपक, स्पीकर बंद करायला सांगून त्याला.
अ, आप विचार.
मॅडम मॅडम महिलांसाठी जे स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे त्याचं काय याच्यामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे आणि लहान मुलाच्या शाळेसाठी बालवाडी मजबूत करण्यासाठी यासाठीही काय तरतूद केली?
महिला व बालविकास विभागाअंतर्गत महिलांसाठी जे महिला रोजगार करतात त्यासाठी नवीन महिला हॉस्टेल शहाड येथे आपण प्रस्तावित केलेलं आहे. हे केंद्र शासनाच्या निधीतून आपण उभारण्यात आहोत. याचे प्र प्राथमिक मंजुरी केंद्र शासनामार्फत कमिटीमार्फत झालेली आहे. त्याचा लवकरच आपल्याकडे निधी येणार आहे. यासोबतच बालवाडी सक्षमीकरण करण्यासाठी आपण या वर्षामध्ये सर्व बालवाडी जे आपले आहेत त्यांना सक्षम करण्याच्या अनुषंगाने स्थापत्य तसेच तिकडे दिले जाणारा शिक्षण आणि जेवण याच्यावर चांगल्या पद्धतीचं नियोजन करणार आहोत. सोबतच वेगवेगळ्या आरक्षण जे महिलांसाठी आपल्या महानगरपालिकेमध्ये विकास आराखड्यात आहे त्यांना विकसित करून महिला बचत गट तसेच महिलांच्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्यासाठी आपण ते देणार आहोत. यासोबतच सी सी टी व्हीच्या माध्यमातून आपण शाळांमध्ये ऑलरेडी सुरक्षित शाळा हा उपक्रम राबवलेला आहे आणि स्मार्ट सिटी अंतर्गत मोठ्या प्रमाणात आपण सी सी टी व्ही शहरामध्ये बसवलेले होते, जेणेकरून महानगरपालिकेतर्फे सुरक्षिततेसाठी महा महिलांसाठी महिला महानगरपालिकेने पाऊल उचललं आहे.
अ, मॅडम, आपण जर बघितलं तर मागच्या वेळेला आपण मागच्या ह्याच्यात सांगितलं होतं की पुण्याच्या धर्तीवर बस सेवा चालू करणार आपलं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे, ते कुठपर्यंत आलं, काय माहिती द्याल त्याची?
P M P M L या आधारावर के एम पी एम एलची स्थापना आपल्या रिजनल पाच authority K D M C, Ulhasnagar, Bhiwandi, Ambernath आणि बदलापूर यासाठी ऑलरेडी झालेली आहे. त्याचे बोर्डाची संरचनाला शासनामार्फत मान्यता देण्यात आलेली आहे. आम्ही याचे वेगवेगळ्या मीटिंग्स घेऊन याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतोय. प्रामुख्याने यामध्ये पी एम ई बस सेवा अंतर्गत उल्हासनगर, भिवंडी आणि के डी एम सी या तिघांना शंभर ई बसेस उपलब्ध होणार आहे, जे वेट लीज मॉडेलवर आधारित असणार आहे. यामुळे regional transport K M P M एलच्या माध्यमातून बळकट होणार आहे. के एम पी एम एलचं ऑफिस आपण शहाड येथे आपला ऑलरेडी डी पीप्रमाणे आरक्षण विकास अंतर्गत आपण परवानगी देऊन त्याचं काम सुरू आहे आणि मे पंचवीसपर्यंत त्याचं काम कंप्लीट होऊन ते आपल्या ताब्यात येणार आहे.
मॅडम, सर्वसाधारण साधारण नागरिकांचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे होतं, त्यांच्यासाठी आपण काय नेमकं देणार आहात आणि काय त्यांचं मध्ये म्हणजे आपल्या बजेटमध्ये आपण तरतूद केली?
सर्व महत्त्वाचं म्हणजे आपण यावर्षी कुठलीही करवाढ ना करता आपला बजेट जो आहे तो सादर केलेला आहे. आपल्याकडे जो प्रॉपर्टी टॅक्स आहे त्याची सुविधा सुलभ करण्यासाठी या वर्षापासूनच आपण कॅपिटल व्हॅल्यूवर जाऊन जाण्यासाठी ऑलरेडी सल्लागाराची नेमणूक केलेली आहे. पुढील वर्षामध्ये आपला प्रयत्न राहील की मॅक्सिमम लोकांपर्यंत कन्सल्टेशन करून आपण टॅक्सेशन सिस्टम जो आहे तो रॅशनलाइज करू. यासोबतच जेव्हा लोकांना, नागरिकांना महानगरपालिकेमार्फत कुठलीही सुविधा घ्यायची असते तर त्यांना वारंवार मुख्यालय किंवा आपल्या ऑफिसेसमध्ये यावं लागतं. हा जो त्यांना एक वेळ जो त्यांचा वाया जातो आहे हे वाचवण्याच्या अनुषंगाने आपण यावर्षी ई गव्हर्नन्सवर भर देतो आहे. आर टी एस अंतर्गत जे सेवा आहे त्यांना सगळ्यांना टोटली ऑनलाईन माध्यमातून आपण सेवा पुरवणार आहोत. जवळपास साठ टक्के सेवा ऑलरेडी आपल्या ऑनलाईन माध्यमातून पुरवल्या जात आहेत. उर्वरित सेवाही आपण ऑनलाईन करणार आहोत. आणि सोबतच जे आपले सी एफ सी सेंटर्स आहेत, जे प्रत्येक वॉर्डमध्ये आहे, जिथनं सर्व नागरिकांना सुविधा दिल्या जातात, तिकडे आपण त्यांना आधुनिक पद्धतीने मॉडिफाय करून, रेनोव्हेट करून नागरिकांसाठी खुलं करणार आहोत.
मॅडम, आपण जर बघितलं तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरणच्या वेळी अत्याधुनिक फायर ब्रिगेड ही आपल्याला बदलापूर ना नगरपालिकेकडनं आणण्यात आली. आपल्याकडे तशी सोय अद्याप झालेली नाही. याबाबत आपण काय पाठपुरावा करणार आहात का?
आपल्याकडे एक टी टी एल ऑलरेडी आहे, पण त्याच्यापेक्षा मोठी टी टी एलसाठी आपण दोन ठिकाणातून प्रयोजन केलेलं आहे. वर्क ऑर्डर दिल्यानंतर ही टी टी एल यायला आणि त्याचं रजिस्ट्रेशनचे परमिशन्स वगैरेचं सर प्रोसिजर करून पुढील दीड ते दोन वर्षामध्ये एक अकॉमोडेशन रिझर्वेशन अंतर्गत जो फायर स्टेशन आपल्याला भेटणार आहे त्यामध्ये या टी टी एलचा संकलन आहे आणि सोबत एक महानगरपालिकेतर्फे सुद्धा अशी यंत्रणा घेण्याचा आपला विचार आहे.
मॅम, आपल्याकडे ई बस आलेल्या आहेत, पण त्या नऊच आलेल्या आहेत.
मॅडम
उर्वरित बस कधी येणार आणि चार्जिंग स्टेशनचं काम कुठपर्यंत आहे?
आपल्याकडे पी एम ई बस सेवा अंतर्गत वाडेघर येथे मोठा डेपो जो आहे त्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. यामध्ये चार्जिंग स्टेशनसोबत बसां बसेस जे आहेत त्यांचं पार्किंगची तसेच त्यांचे मेंटेनन्सची व्यवस्था करण्यात येत आहे. सोबतच आपण वसंत व्हॅली आणि गणेश घाट इथे चार्जिंग स्टेशन ई व्ही चार्जिंगच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करण्याचा प्लॅन करतो आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आज रोजी नऊ बसेस आपल्याकडे आलेले आहेत. एनकॅप अंतर्गत दोनशे सात बसेसचा वर्क ऑर्डर देण्यात आला होता, पण काही कारणामुळे ते जे बसेस होते ते उशिरा आले, त्यामुळे आम्ही त्यांचं वर्क ऑर्डर कमी करून त्यांना पन्नास बसेसचा वर्क ऑर्डर केलेला आहे आणि जास्तीत जास्त बसेस आपण पी एम ई बस सेवा या योजनेअंतर्गत घेण्याचा विचार करतोय, जेणेकरून जो महानगरपालिकेवर आर्थिक भर येणार आहे तो कमीत कमी येणार.
मॅडम, पाण्याचा त्रास हा नागरिकांना सर्व सर्वसाधारण होतो. अनेक जुन्या लाईनी आहेत, यावेळेस आपण काय नेमकी तरतूद ठेवली आहे?
पाण्याचा जो वितरण व्यवस्था आहे त्याला बळकट करण्याच्या अनुषंगाने ऑलरेडी अमृत दोनमध्ये आपले वेगवेगळे प्रकल्प सुरू आहेत. यासोबतच वॉटर ट्रीटमेंट प्लांट गौरीपाडे येथे प नाईंटी फाईव्ह एम एल डीचा काम सुरू आहे आणि मोहिली येथे हेडवर्क्सचं काम सुरू आहे. हे सगळं कार्यान्वित झाल्यानंतर निश्चितपणे आपली जी पाणी ट्रीटमेंट आणि पाणी वितरण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये चांगली सुविधा निर्माण होणार आहेत. यासोबतच महत्त्वाचा एक विषय आहे की आपल्याला जो वॉटर कोटा वाढवून भेटला पाहिजे आपल्या लो वाढत्या लोकसंख्याप्रमाणे, यासाठी आम्ही मागच्या एक वर्षामध्ये शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे.
दोन महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये झालेली बैठकीमध्ये आम्ही ही डिमांड रेज केली होती आणि त्यामध्ये काळू धरण लवकरात लवकर कार्यान्वित करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले होते. काळू धरण झाल्यानंतर त्यातला जो कोटा आहे त्यातनं महान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी गरज आहे ती आपल्याला आरक्षणाच्या वतीने भेटणार आहे.
मॅडम, घनकचऱ्याचा जो आपण प्रकल्प राबवतात ते नेमकं कुठं कुठं होणार आहे, कशा प्रकारे राहणार आहेत आणि कचऱ्याची विल्हेवाट कशी लावणार आहेत?
आपण आपले जे सात वॉर्ड आहेत डी टू जे याच्यामध्ये कलेक्शन ट्रान्सपोर्टसाठी एक वेगळी एजन्सी नेमलेली आहे जी डी बी ए फोर्टी बेसिसवर आहे. म्हणजे याच्यामध्ये जी गुंतवणूक आहे ते त्यांनीच करायची आहे. गुंतवणुकीमध्ये पर्टिक्युलरली जे व्हेकल्स लागणार आहेत, पार्किंगची व्यवस्था जे व्हेकल्ससाठी लागणार आहे, त्यांचं वॉशिंग तसेच त्यांचं दुरुस्तीसाठी वर्कशॉप या गोष्टीचा अंतर्भूत असणार आहे. यासोबतच स्ट्रीट स्वीपिंगसुद्धा याच कॉन्ट्रॅक्टर वेंडरकडे दिलेली आहे, जेणेकरून या दोन्ही गोष्टीमध्ये समन्वय राहील. मॅनपॉवरची पण तरतूद त्यांच्या मार्फतच होणार आहे. तर एकंदरीतपणे ज्या सर्व घटक आहेत ते एका छताखाली आल्यामुळे आपल्याला चांगल्या सुविधा आणि तसेच कमी रेटमध्ये या सुविधा भेटतील. मेजरली आपल्याला महानगरपालिकेमध्ये अडचण येत होती की कधी आपल्याकडे मॅनपॉवर तेवढी नसते आणि कधी आपल्याकडे इक्विपमेंट्स तेवढे नसतात, त्यामुळे या दोघांचा समावेश करून हा टेंडर काढण्यात आलेला आहे. आणि प्रामुख्याने म्हणजे हा टिपिंग फी मॉडेलवर नसताना, म्हणजे किती कचरा कलेक्ट केला याच्यावर नसताना जे क्वालिटी ऑफ सर्व्हिस दिलेली आहे त्या अनुषंगाने काही बेंचमार्क्स डिफाईन करून त्यांना पेमेंट केला जाणार आहे. अर्थात चांगली सुविधा दिली जाईल तरच त्यांचा पेमेंट चांगला होईल, नाहीतर त्यांना पेनल्टी दिली जाणार आहे. यामुळे ओव्हरऑल या तीन या सात वॉर्ड्समध्ये चांगल्या सुविधा जी आहे ते या टेंडरमार्फत दिली जाणार. तीन उर्वरित ए बी सी वॉर्ड जे आहे त्यामध्ये आज एक्झिस्टिंगच्या आपल्या जे मशीन्स आहेत, एक्झिस्टिंगची जी आपली मॅनपॉवर आहे त्यांचा मार्फत जास्ती जलद गतीने आणि चांगल्या पद्धतीचा स्वतः नियोजन करून आपण कलेक्शन आणि ट्रान्सपोर्ट करणार आहोत.
मॅडम, आपण जर बघितलं तर डोंबिवलीमध्ये नव्वद टक्के रस्त्यांची कामं ही एम एम आर डीतर्फे झालेली आहेत. मात्र जर स्वीपिंग व्हॅन बोलली ती ती फक्त ठाकुर्ली आणि कल्याणमध्ये स्वीपिंग करताना दिसते. त्यामुळे डोंबिवलीत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आजसुद्धा धूळ आहे. याबाबत काय आता काय कारवाई करणार आहात का, काय सांगाल?
आज रोजी डोंबिवलीमध्ये प्रामुख्याने चार यंत्रणा रस्त्यांचे काम करत आहेत, M M R D A, M I D C, P W D आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका. डोंबिवलीमध्ये जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपले जे रस्ते आहेत त्यांचा कॉन्क्रिटायझेशन आज रोजी प्रस्तावित आहे.
अ, जे आत्ता आपला डी टू जेचा आउटसोर्सिंगचा क्लेनलीनेसचा टेंडर आहे, त्यामध्ये street sweeping with power स्वीपरसुद्धा included आहे. पॉवर स्वीपरने आपण अ, मधला जो रस्ता आहे तो क्लीन करणार आहोत आणि मॅन्युअल स्वीपिंगने साईडचा जो पॅच आहे तो आपण क्लीन करणार आहोत. हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर निश्चितपणे अ, जे पोल्युशनचा आपला प्रॉब्लेम आहे आणि गार्बेज क्लिनिंगचा आणि स्ट्रीट स्वीपिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर होणार आहे.
पण डोंबिवलीत
आणि डोंबिवलीचा या अ, प्रकल्पामध्ये समावेश असल्यामुळे तिकडे आपल्याला जास्ती अ, जो याचा फायदा आहे तो दिसणार आहे.
मॅडम, स्मशानभूमीच्या अंतर्गत जो काही फंड निर्माण केलेला आहे, परंतु सत्तावीस गावामध्ये आजही सर्वसामान्य लोकांना ती तिथे सुविधा मिळत नाही, त्यांना शहराच्या स्मशानभूमीकडे यावं लागतं. आपण विशेष लक्ष दिलेलं आहे, कोटीचा निधी पास झालेला आहे, यावर व्यवस्थित लक्ष केंद्रित करणार आहे का प्रशासन?
अ, निश्चितपणे आपण एकंदरीत ज्या आज रोजी आपल्याकडे एक्झिस्टिंग स्मशानभूमी आहेत अ, त्यांना बळकट करण्याचे अनुषंगाने ह्या निधीची व्यवस्था केली होती. अ, मागच्या वर्षापासनं नियमितपणे आपले जे स्मशानभूमी आहे त्यांच्या बाबतीत तक्रार येत होती आणि त्या ठिकाणी जाऊन अ, नागरिकांना काही त्रासचा सामना करावा लागत होता. त्यामध्ये वेगवेगळ्या एजन्सीज काम करत होत्या, ज्यांचं कॉर्डिनेशन कमी असल्यामुळे आपल्याला काही अडचणी येत होत्या. तर या सर्व गोष्टींचा अ, आपण आकलन करून आता एक वेगळी यंत्रणा तिकडे राबवतो आहे आणि हे झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा मिळणार आहे. यासोबतच सत्तावीस गावांसाठी या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने का महा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे नियोजन करण्यात येणार आहे.